त्याला निवडून देऊन फायदा बी नाही. मी आता लोक त्यालाच मतदान केलं, जेव्हापासून मतदान करायला लागलो तेव्हापासून.
हे नंबर 1चा बंडलबाज माणूस होता. आम्ही मी 25 वर्षापासून त्याच्या सोबत आहे. आमच्या सिल्लोडचा सहकार साखर कारखाना सभासद त्यांना बंद करून टाकले, त्याच्या वतीनं नवीन भरले. तसा हा माणूस पूर्ण भारतात आवाज करणार आहे आणि आवाज झाला. पण आमच्या तालुक्यातून 1001% लाखोची मतदानात लीड राहील.
बीजेपीचे कार्यकर्ते आलते आणि ते मला खासदार साहेबाकडे उचलून न्यायला आलते. ते 70 जण आले आणि मला उचलून घेऊन चालले होते, पण मी त्याच्यातून मी सोडून पळून आलो. आम्ही टेटेस टाकलं म्हणून. आणि दिल्लीत आवाज करणारा माणूस हाच वाटतो. ते माणूस दिल्लीत जातं पण काही बसत नाही, ते बाकड्यावर नुसतं बसून राहत.
मी लक्ष्मण पुंडलिक गोरे, की आमच्या गावापासून जे कन्नड सिल्लोडच्या बाउंड्रीपासून पूर्ण नदी जे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जसं पाणी येतं तसं पाणी निघून जातं. कुठे डॅम नाही, कुठे काही नाही. आज आमच्या गावाला टँकर नाही, पूर्ण सर्कललाच नाही, पूर्ण तालुक्याची भयान अवस्था आहे. आमच्या सिल्लोडचा सहकार साखर कारखाना सभासद त्यांना बंद करून टाकले, त्याच्या वतीनं नवीन भरले. ती मशिनरी खोलून नेली सहकार सिद्धेश्वर सहकारी कारखान्याची. शेतकऱ्यावर भयानक वाईट दिवस आणले त्याचे. आणि कारखाना बंद करायचं कारण एक आहे, सिल्लोडचा बंद करायचा ना हा ऊस, सिल्लोडचा ऊस, कन्नडचा ऊस रामेश्वर सहकारी साखर कारखाना भोकरदनला न्यायचा. हे नंबर 1चा बंडलबाज माणूस होता. आम्ही मी 25 वर्षापासून त्याच्या सोबत आहे. या दर्जानं कार्यकर्ते म्हातारी माणसं बसून ठेवतो, त्या दर्जानं निघून जातो. असा इतिहास ते
कारखान्याच्या निमित्ताने किती नुकसान झालं तुमच्या तालुक्यात?
भयानक नुकसान झालं सर आमचे.
कशा पद्धतीने?
कर्ज बाजार झाले शेतकरी आमचे.
या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे?
हे रावसाहेब दानवे, त्याचा कारखाना चालवायचा नाही, हा कारखाना बंद ठेवला तेव्हा त्याचा कारखाना चालेल. इकडचा ऊस पूर्ण तिकडे नेऊ शकतो.
मग आता मंगेश साबळे यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्ही?
हे ISI माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, अशा माणसाची गरज आहे. जसा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या माणसाची गरज आहे. इम्तियाज जलील जसा संसदेत बोलणारा माणूस आहे, मराठासाठी इम्तियाज जलील साहेब बोलले, तसा हा माणूस पूर्ण भारतात आवाज करणार आहे आणि आवाज झाला.
जिल्ह्याच्या दृष्टीने अशा कोणत्या मोठ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या ज्या अजूनही झाल्या नाही?
काहीच गोष्टी कशाला म्हणते काहीच माहिती नाही सर. त्यांना आसामला चहाचे मळे आहे त्याचे निशाणी पान आहेच आपला, पण त्याचे एक एक नट टाईट करणार
मग तुम्ही
मग ह्या पाण्याने आता नट लूज करणार का?
आम्ही. नाही नाही, पूर्ण नाईट टाईट करू आपले मतदार बंधू भगिनीचे.
टाईट करणार.
आणि मतदान एकदम आता काही कार्यकर्ते फिरू शकत नाही, सगळ्याची परिस्थिती जेमतेममध्ये आहे. पण आमच्या तालुक्यातून 1001% लाखोची मतदानात लीड राहील, भयानक लीड राहणार. जय भीम, जय महाराष्ट्र.
माझ्या गावात बी माझ्या घरी कार्यकर्ते आलते, बीजेपीचे कार्यकर्ते आलते आणि ते मला खासदार साहेबाकडे उचलून न्यायला आलते. अशी दडपशाही या खासदार साहेबाची चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये.
कोणत्या गावचे तुम्ही? कोणत्या?
आम्ही देऊळगाव ताड, तालुका भोकरदन.
अच्छा, कशा पद्धतीचा दबाव होता तुमचा?
हा, आम्ही टेटेस टाकलं म्हणून. हा, टेटेस टाकलं म्हणून ते 70 जण आले आणि मला उचलून घेऊन चालले होते, पण मी त्याच्यातून मी सोडून पळून आलो.
मग आता तुम्ही मंगेश साबळे यांच्या पाठीमागे कशा पद्धतीने?
विकास करणारा माणूस आहे आणि हाच माणूस आम्हाला विकास करू शकतो असं वाटतं. आणि दिल्लीत आवाज करणारा माणूस हाच वाटतो. ते माणूस दिल्लीत जातं पण काही बसत नाही, ते बाकड्यावर नुसतं बसून राहत. काही म्हणत नाही, शेतकऱ्याविषयी म्हणत नाही, मराठ्याविषयी म्हणत नाही, कोणत्याच विषयी काही म्हणत नाही. त्याला निवडून देऊन फायदा बी नाही. मी आता लोक त्यालाच मतदान केलं, जेव्हापासून मतदान करायला लागलो तेव्हापासून. पण आता त्याचं तोंड बी पाय वाटत नाही मला. विकासच नाही, काहीच नाही, काहीच नाही. ते अशी दबाव आणि ते आता फक्त उचलून न्यायला लागलीत मला, पण मी पळून आलो त्याच्या.